आजचा या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप मूलभूत पण तितक्याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचा शोध घेणार आहोत. एखादं मूल घडतं म्हणजे नेमकं काय होतं? काही मुलं इतकी आत्मविश्वासू का असतात, तर काही संघर्ष का करतात? यामागे फक्त त्यांचा स्वभाव असतो की अजून काही? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आज आपल्याकडे बी एड अभ्यासक्रमातील काही अत्यंत रंजक नोट्स आहेत, ज्या बालविकास आणि मानसशास्त्रावर प्रकाश टाकतात.
बरोबर. आणि ह्या नोट्स म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाहीये, ती एक प्रकारे मुलांच्या वाढीचा नकाशा आहे असं म्हणू शकतो आपण. आज आपण ह्या नकाशाच्या मदतीने दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. एक म्हणजे मुलाच्या व्यक्तिमत्वावर त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीचा, विशेषतः कुटुंबाचा किती खोलवर परिणाम होतो. आणि दुसरं म्हणजे कुमारावस्था नावाचं जे वादळ प्रत्येक मुलाच्या आयुष्यात येतं, त्या वादळात नेमकं काय घडतं.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. या नोट्समधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे वातावरण. असं म्हटलंय की मुलांच्या व्यक्तिमत्वाचा आरसा म्हणजे त्यांचं वातावरण. पण वातावरण हा शब्द खूप व्यापक आहे. नेमकं काय अभिप्रेत आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. या नोट्समध्ये वातावरणाचे तीन स्तर सांगितले आहेत, जे एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. पहिला स्तर आहे प्राकृतिक वातावरण, म्हणजे आपली भौगोलिक परिस्थिती, आपलं हवामान, आपला प्रदेश. उदाहरणार्थ, या अभ्यासात असं एक निरीक्षण नोंदवलं आहे की थंड प्रदेशातील लोकांची शारीरिक ठेवण आणि कार्यक्षमता ही उष्ण प्रदेशातील लोकांपेक्षा वेगळी असू शकते.
हे ऐकायला तर रंजक वाटतं, पण मला एक प्रश्न पडतो. आजच्या काळात जिथे जग इतकं जवळ आलं आहे, लोक एका देशातून दुसऱ्या देशात सहज स्थायिक होतात, तिथे हा भौगोलिक परिणाम खरंच तितका महत्त्वाचा राहिला आहे का? की आता अम, जीवनशैलीसारखे घटक जास्त प्रभावी ठरतायत?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. मूळ सिद्धांतानुसार भूगोलाचा परिणाम नक्कीच आहे, पण तुम्ही म्हणालात तसं आजच्या काळात जीवनशैली, आहार, तंत्रज्ञान या गोष्टींनी तो परिणाम बऱ्याच अंशी बदलला आहे. त्यामुळे प्राकृतिक वातावरणापेक्षा दुसरा स्तर जास्त महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे वैयक्तिक किंवा बौद्धिक वातावरण.
म्हणजे घर आणि शाळेतलं वातावरण.
अगदी बरोबर. हे म्हणजे मुलाच्या सभोवतालचं बौद्धिक आणि भावनिक जग. यात त्याचे पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणी, घरातली पुस्तकं, घरात होणाऱ्या चर्चा या सगळ्याचा समावेश होतो. या नोट्समध्ये हरलॉक नावाच्या विचारवंताचं एक वाक्य आहे, ज्या मुलांना प्रेमळ आणि सहानुभूतीपूर्वक वातावरण मिळतं त्यांचं व्यक्तिमत्व निरोगी पद्धतीने विकसित होतं. याउलट ज्या घरात सतत तणाव, भांडणं किंवा दुर्लक्ष असतं, तिथे मुलाची भावनिक वाढ खुंटते. जणू काही चांगल्या विचारांसाठी आणि भावनांसाठी लागणारी जमीनच नापीक असते.
आणि तिसरा स्तर जो या सगळ्याला वेढून असतो.
तो म्हणजे सामाजिक वातावरण.
हो.
तो आहे सामाजिक वातावरण. हा सर्वात मोठा परीघ आहे. यात आपला समाज, धर्म, कायदे, रूढी परंपरा, आपली संस्कृती या सगळ्याचा समावेश होतो.
मूल जन्माला येतं तेव्हा ते एका कोऱ्या पाटीसारखं असतं. पण हा सामाजिक वारसाच त्याच्यावर संस्कारांची पहिली अक्षरं गिरवतो आणि त्याला समाजाचा एक जबाबदार घटक बनवतो.
पण इथे एक खरा ट्विस्ट आहे जो मला या नोट्समध्ये खूप आवडला. तो म्हणजे फक्त वातावरण कसं आहे हे महत्त्वाचं नाही, तर ते मूल त्या वातावरणाकडे कसं पाहतं आणि त्यावर काय प्रतिक्रिया देतं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे एकाच घरात वाढलेल्या दोन भावंडांचा स्वभाव पूर्णपणे वेगळा असू शकतो.
अगदी. यालाच अनुभवात्मक जग म्हणतात. समजा घरात आर्थिक अडचण आहे. एक मूल याकडे आव्हान म्हणून बघेल आणि जास्त मेहनत करायला प्रेरित होईल, तर दुसरं मूल त्याच परिस्थितीमुळे निराश किंवा बंडखोर होऊ शकतं. परिस्थिती एकच, पण दोघांनी लावलेला अर्थ वेगळा. त्यामुळे व्यक्तिमत्व घडताना अनुवंश आणि वातावरण या दोन्हींच्या जोडीला मुलाची स्वतःची समज आणि प्रतिक्रिया देण्याची पद्धत हा तिसरा कोणही तितकाच महत्वाचा आहे.
चला तर मग या वातावरणातील सगळ्यात लहान पण सगळ्यात प्रभावी घटकाकडे वळूया, कुटुंब. या नोट्समध्ये कुटुंबाला प्राथमिक सामाजिक गट म्हटलं आहे. ही खरं तर खूप टेक्निकल व्याख्या झाली. सोप्या भाषेत सांगायचं तर मुलाचं पहिलं जग म्हणजे कुटुंब. त्याची भूमिका इतकी कळीची का मानली जाते?
कारण मुलाच्या सामाजिक आणि भावनिक आयुष्याचा पायाच कुटुंबात रचला जातो. प्रेम, विश्वास, सुरक्षितता, शिस्त, इतरांचा आदर करणं या सगळ्या गोष्टी मूल पहिल्यांदा इथेच अनुभवतं. या नोट्समध्ये कुटुंबाची काही प्रमुख कार्य सांगितली आहेत. पहिलं आणि सर्वात मूलभूत कार्य म्हणजे शारीरिक आणि मानसिक गरजा पूर्ण करणं. म्हणजे मुलाला अन्न, वस्त्र, निवारा देण्यासोबतच एक सुरक्षित आणि स्थिर वातावरण देणं जिथे त्याचा विकास होऊ शकेल.
आणि सामाजिक विकासाच्या बाबतीत कुटुंबाची काय भूमिका असते?
तीच दुसरी महत्वाची भूमिका आहे. इतरांवर विश्वास कसा ठेवायचा, आपल्या भावना कशा व्यक्त करायच्या, दुसऱ्याच्या भावना कशा समजून घ्यायच्या, हे सगळं मूल घरातल्या माणसांशी वागताना शिकतं. त्यामुळे त्याचा सामाजिक विकासाचा पाया पक्का होतो. याशिवाय काय चांगलं, काय वाईट, म्हणजे नैतिक मूल्य, सण उत्सव साजरे करणं म्हणजे धार्मिक सांस्कृतिक ओळख, या सगळ्याची पहिली ओळख कुटुंबच करून देतं.
याचा अर्थ असा की मुलाच्या वर्तनावरून त्याच्या कौटुंबिक पार्श्वभूमीचा अंदाज लावता येतो. पण असं करणं कधीकधी शिक्षकांसाठी किंवा इतरांसाठी धोकादायक ठरू शकतं का? म्हणजे एखाद्या मुलावर त्याच्या कौटुंबिक परिस्थितीमुळे चुकीचा शिक्का मारला जाण्याची शक्यता नाही का?
हा खूप महत्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. हो, असा धोका नक्कीच असतो. नोट्समधील उद्देश हा शिक्के मारण्यासाठी नाही, तर मुलाच्या वर्तनामागील संभाव्य कारणं समजून घेण्यासाठी आहे. उदाहरणार्थ, एखादं मूल खूप आक्रमक वागत असेल तर त्याला वाईट ठरवण्याऐवजी त्याच्या घरात तणावपूर्ण वातावरण असू शकतं का, हा विचार. हा विचार शिक्षकाला अधिक सहानुभूतीने परिस्थिती हाताळायला मदत करतो. पण हो, या माहितीचा वापर मुलाला समजून घेण्यासाठी व्हायला हवा, त्याच्यावर लेबल लावण्यासाठी नाही.
आणि कौटुंबिक संबंधांची गुंतागुंत तर आणखी वेगळीच.
उदाहरणार्थ पालक मुलांमधला संवाद, भावंडांमधला मत्सर किंवा अ, काही घरांमध्ये मुलामुलींमध्ये केला जाणारा भेदभाव, या सगळ्याचाही परिणाम होत असणार.
नक्कीच, प्रत्येक नात्याची एक वेगळी बाजू असते. त्यात भर पडते ती कौटुंबिक रचनेची, म्हणजे कुटुंब विभक्त आहे की एकत्र. या नोट्समध्ये नोकरी करणाऱ्या आईबद्दल एक मनारिक उल्लेख आहे. एकीकडे असं म्हटलंय की आई दिवसभर बाहेर असल्यामुळे मुलाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. पण त्याचवेळी जर घरात आजी आजोबा किंवा इतर प्रेमळ माणसं असतील तर तीही उणीव भरून काढतात. इतकंच नाही तर नोकरी करणारी स्वावलंबी आई पाहून मुलांवर, विशेषतः मुलींवर सकारात्मक संस्कारही होऊ शकतात. त्यामुळे कोणतीही परिस्थिती सरसकट चांगली किंवा वाईट नसते.
कुटुंबाचा पाया तर महत्वाचा आहेच, पण जेव्हा मुलं या सुरक्षित कवचातून बाहेर पडून स्वतःची ओळख शोधायला लागतात, म्हणजे साधारणपणे बारा तेराव्या वर्षी, तेव्हा खरं वादळ सुरू होतं नाही का? यालाच या नोट्समध्ये कुमारावस्था किंवा वादळी आणि तणावाचा काळ म्हटलं आहे. हे नावच इतकं नाट्यमय आहे.
पिंडावस्था, ट्रान्झिशनल पिरियड सुद्धा म्हणतात. या काळात एकाच वेळी अनेक आघाड्यांवर बदल होत असतात. याची सुरुवात होते शारीरिक बदलांपासून. उंची आणि वजन अचानक वाढतं, मुलांचा आवाज फुटतो, दाढीमिशांची लव येते. मुलींमध्येही मोठे शारीरिक बदल होतात. हे बदल इतके जलद असतात की मुलांना स्वतःच्या शरीराबद्दल एक प्रकारचा अवघडलेपणा, संकोच वाटू लागतो.
शारीरिक बदल तर दिसतात, पण आतमध्ये म्हणजे मानसिक पातळीवर काय क्रांती घडत असते? कारण मला वाटतं खरी गंमत तिथेच आहे.
बरोबर. इथे एक अविश्वसनीय बदल घडतो. या वयात मुलांची विचार करण्याची क्षमता एका वेगळ्याच पातळीवर पोचते. ती म्हणजे अमूर्त विचार करण्याची क्षमता, ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग. म्हणजे ज्या गोष्टी डोळ्यांना दिसत नाहीत, जसे की न्याय, स्वातंत्र्य, प्रामाणिकपणा, प्रेम, अशा संकल्पनांवर ते गांभीर्याने विचार करू लागतात. म्हणूनच या वयात मुलं खूप आदर्शवादी बनतात आणि जगातील चुकीच्या गोष्टींबद्दल त्यांना खूप राग येतो.
अच्छा, म्हणजे घरातल्या प्रत्येक नियमावर आणि समाजातल्या प्रत्येक गोष्टीवर ते जे वाद घालायला लागतात, त्यामागे हे कारण असतं. त्यांची बुद्धी विकसित होत असते.
अगदी तसंच. त्यांची तर्कशक्ती वाढलेली असते. त्यामुळेच गणित, विज्ञान, तत्वज्ञान यांसारख्या क्लिष्ट विषयांमध्ये त्यांना रस वाटू लागतो. या वयात वाचनाची आवड प्रचंड वाढते. साहसी कथा, गुप्तहेर कथा, भावनिक कादंबऱ्या, चरित्र, त्यांच्यासाठी ज्ञानाचं एक नवीन जग खुलं होतं. थोडक्यात त्यांचं बौद्धिक जग खूप विस्तारतं.
पण एका बाजूला बुद्धीचा विकास इतक्या वेगाने होतोय आणि दुसऱ्या बाजूला भावनिक पातळीवर मात्र वादळ सुरू असतं. हा विरोधाभास कसा हाताळायचा?
हाच या वयाचा सर्वात मोठा संघर्ष आहे. भावनिक विकास हा या वादळी काळाचा केंद्रबिंदू असतो. भावनांचा प्रचंड कल्लोळ असतो. एका क्षणी आभाळात उडल्यासारखा आनंद, तर दुसऱ्या क्षणी काहीही कारण नसताना खोल निराशा. स्वातंत्र्याची प्रचंड आस असते, पण त्याचवेळी आपण एकटे पडू अशी भीतीही असते.
पालक आणि शिक्षक आपल्याला समजत नाहीत, आपल्यावर विनाकारण बंधनं घालतात, ही भावना खूप तीव्र असते.
आणि याच काळात मैत्रीचं स्थान कुटुंबापेक्षाही मोठं होतं, नाही का? मित्रांसाठी काहीही करण्याची तयारी असते. आमच्या लहानपणी तर आवडत्या हिरो हिरोईनचे फोटो वहीत चिटकवण्याचीही एक प्रथा होती.
हो, तुम्ही ज्याचा उल्लेख करत आहात त्याला या नोट्समध्ये हिरो वर्शिप म्हटलं आहे. खेळाडू, सिनेकलावंत, नेते किंवा अगदी एखादा शिक्षकही त्यांचा आदर्श बनतो. त्यांचं अनुकरण करणं, त्यांच्यासारखं दिसण्याचा, वागण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं स्वतःची ओळख शोधण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे. आणि मैत्री तर या वयाचा आधारस्तंभ असते. मित्रांच्या गटात मिळणारी स्वीकृती त्यांच्यासाठी खूप महत्वाची असते.
मग याचा सामाजिक विकासावर कसा परिणाम होतो? कारण आतापर्यंत ज्या मुलासाठी कुटुंब हेच जग होतं, त्याच्यासाठी आता प्राधान्यक्रम बदलतात.
बरोबर. आता कुटुंबाच्या जागेवर मित्रमैत्रिणींचा गट किंवा गँग जास्त महत्वाची वाटू लागते. त्या गटाचा भाग बनण्याची, तिथे स्वतःची ओळख निर्माण करण्याची धडपड सुरू होते. गटाचे नियम पाळणं, गटाशी एकनिष्ठ राहणं हे त्यांच्यासाठी सर्वस्व असतं. यातूनच ते सहकार्य, नेतृत्व, तडजोड करणं, गटासाठी त्याग करणं अशी अनेक सामाजिक कौशल्य शिकतात. या वयात मुलं-मुली एकत्र गटांमध्ये वावरतात, ज्यामुळे एकमेकांना समजून घेण्याची प्रक्रिया सुरू होते.
तर मग या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया. आपण सुरुवातीला ज्या वातावरणाबद्दल, विशेषतः कौटुंबिक पायाबद्दल बोललो, त्याचा आणि या कुमारावस्थेतील वादळाचा काय संबंध आहे?
यांचा खूप जवळचा आणि थेट संबंध आहे. ज्या मुलाला बालपणात एक स्थिर, प्रेमळ आणि संवादिक कौटुंबिक वातावरण मिळालं आहे, त्याला या कुमारावस्थेतील वादळाचा सामना करण्यासाठी एक भक्कम भावनिक नांगर मिळतो. त्याचे पालक आणि मुलाचे संबंध चांगले असतील तर तो या काळात होणारा गोंधळ, ताणतणाव त्यांच्याशी बोलून मोकळा करू शकतो. पालक त्याला समजून घेऊ शकतात. आव्हानं अनेक पटींनी वाढतात. जर घरात आधीच मोकळेपणा नसेल तर कुमारावस्थेतील मुलं जास्त एकलकोंडी, हट्टी किंवा बंडखोर होऊ शकतात. त्यांना घरातून जे प्रेम आणि स्वीकृती मिळत नाही ते ते बाहेरच्या जगात, मित्रांच्या गटात शोधू लागतात. आणि इथेच जर घरातून मिळालेला मूल्यांचा पाया कमकुवत असेल तर वाईट संगतीला लागण्याचा धोका वाढतो. बालपणीचा पाया जितका मजबूत, तितकी कुमारावस्थेची इमारत त्या वादळात टिकून राहते.
म्हणजे एका शिक्षकाच्या नजरेतून पाहिलं तर वर्गातलं एखादं बंडखोर किंवा उद्धट वाटणारं मूल हे मुळात वाईट नसून ते कदाचित एका मोठ्या भावनिक वादळातून जात असण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्या वर्तनामागे एक न सांगितलेली कहाणी असू शकते.
अगदी बरोबर. हेच या विश्लेषणाचं सार आहे.
मुलांच्या वर्तनाकडे केवळ वरवर पाहून निष्कर्ष काढण्याऐवजी त्यांच्या विकासाचे टप्पे आणि त्यांच्या पार्श्वभूमीचा विचार केल्यास त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येतं आणि योग्य वेळी आधार देता येतो.
तर आज आपण मुलांच्या विकासाचा एक विलक्षण प्रवास पाहिला. त्यांच्या व्यक्तिमत्वावर कोरल्या जाणाऱ्या वातावरणाच्या नक्षीपासून ते कुटुंबाच्या भक्कम पायापर्यंत आणि त्यानंतर येणाऱ्या कुमारावस्थेतील शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक उलथापालथींपर्यंतचा आढावा आपण या नोट्सच्या आधारे घेतला.
हो, या नोट्स आपल्याला विकासाचा एक सर्वसाधारण नकाशा देतात. पण हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की या नकाशावरील प्रत्येकाचा प्रवास हा त्याच्यासाठी खास आणि वेगळा असतो. जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा सोडून जाते. या नोट्स काही वर्षांपूर्वीच्या आहेत. आजच्या जगात डिजिटल वातावरण नावाचा एक चौथा आणि अत्यंत प्रभावी घटक निर्माण झालाय. सोशल मीडिया, ऑनलाईन गेमिंग, सततची कनेक्टिव्हिटी हा नवीन घटक या नोट्समध्ये वर्णन केलेल्या कुमारावस्थेतील वादळ आणि तणावाला काही नवीन, अधिक गुंतागुंतीचं रूप देत आहे का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.